आता आपल्या इथे ऑफरमध्ये आलेल्या साड्या बघा, 4500ची रजवाडी सिल्कची साडी ही दाखवत आहे, मात्र 3250 रुपयाला बसणार ही साडी रजवाडीमध्ये. याच्यामध्ये तुम्ही डिझाईन्स वगैरे पण बघू शकते, डिझाईन्स प्रत्येकाचे वेगळे वेगळे येणार आणि वेगळे वेगळे रेट येणार. त्यामध्ये 2500 पासून रजवाडी पॅटर्न सिल्क साडीमध्ये स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे. आणि हे बघा सगळे वेगळे वेगळे, हे बघा जे की 3000, 3200 रुपये, 3300 रुपयाचे हे साड्या रजवाडी दाखवतो तुम्हाला मी. एकदम खूप भारी भारी कलेक्शन आहे बघा. कलर वगैरे पण एकदम खूप छान छान कलर आहे बघा रजवाडी पॅटर्नमध्ये. हे बघा, हे काश्मीरी वर्कमध्ये साडी आहे बघा, काश्मीरी वर्कमध्ये, काश्मीरी वर्क आहे जे की मार्केटला तुम्ही हे गेला गेले ना साडी काश्मीरी वर्कची तुम्हाला 6,000-6,500च्या खाली ही काश्मीरी वर्कची साडी नाही भेटणार आहे. डिझायनर साडीमध्ये साडी मार्केटला तुम्हाला भेटणार ते आपल्याला 4150 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. ह्याच्यामध्ये फुल ऑल ओव्हर काश्मीरी वर्क केलेलं आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण खूप छान छान आहे बघा, कलर वगैरे पण हे बघा, हे बघा खूप भारी भारी डिझाईन्स आहे, एकदम छान छान कलर आहे. आणि लवकर लवकर दुकानात या.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव ब्रांचमध्ये. तर इथे आज मी रक्षाबंधन स्पेशल फॅन्सी साड्यांचं कलेक्शन कव्हर करत आहे. तर व्हिडिओ अशापर्यंत नक्की पहा, न स्किप करता, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पाहूया खास रक्षाबंधन स्पेशल साडी कलेक्शन.
हे बघा, आपल्या अगोदरचे रील्स टाकलेले आहे ते काठपदर साड्या किंवा प्रिंटेड साड्याचे टाकलेले आहे, जे की आपल्याला काय काय लोकांना कसं आहे रक्षाबंधनला वगैरे बहिणीला गिफ्ट वगैरे ते हिशोबाने घ्यायचे, काय काय भावांना ते हिशोबाने आपण डिझायनर साडीचं पण कलेक्शन बघणार आहे. जे की साडी बघा, साडी ही डिझायनर ऑर्गंजामध्ये साडी आहे, लायनिंग्समध्ये डिझायनर ऑर्गंजामध्ये साडी आहे लायनिंग्समध्ये. मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेले ना तुम्हाला ही साडी मात्र 800-900 रुपयाला किमतीला सेल भेटणार आहे. आपल्या इथे जे की आपले रक्षाबंधन गौरी गणपतीचा स्पेशल ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये तुम्हाला ही डिझायनर साडी ऑर्गंजामध्ये 550 रुपयाला ऑर्गंजा साडी भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता, तुमच्या समोर आहे डिझाईन्स, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहे बघा, कलर वगैरे पण प्रत्येक डिझाईन्स कलर्स वेगळे वेगळे येणार याच्यामध्ये बघा. मात्र आणि मात्र 550 रुपयाला डिझायनर ऑर्गंजा साडी भेटणार आहे बघा. हे बघा 550 रुपयाला किमतीला. आणि ह्याच्यामध्ये जरी आपल्याला डिझाईन्स वगैरे वेगळं वेगळं पाहिजे तरी बघा ही पण साडी बघू शकता, मात्र डिझायनर साडी 550 रुपयाला, फॅन्सी डिझायनर साडी बघा 550 रुपयाला बघा. एकदम भारी भारी डिझाईन्स आहे, खूप छान छान आहे. आणि ह्याच्यानंतर डिझायनर साडीमध्ये पण आपल्याला अजून हेवी क्वालिटीचे ऑर्गंजामध्ये घ्यायचे ते हेवी रेंजमध्ये पण आहे, एकदम प्रीमियम क्वालिटी ऑर्गंजामध्ये फॅन्सी साडी बघा.
ही साडी जे बघते ते आपल्याला ओरिजिनल किंमत आहे ह्याची 1590 किंवा 1600 रुपये, जे की आपल्या इथे जोडी ऑफरमध्ये ठेवले मात्र 1600 रुपयाला दोन साड्या बसणार बघा. ही जे साडी दाखवत आहे डिझायनरमध्ये 1600 रुपयाला दोन साडी बसणार आहे ओरगंजामध्ये बघा. तुम्ही बघू शकता तुमच्या समोर डिझाईन्स आहे. हे बघा वेगळे वेगळे डिझाईन्स येणार, फॅन्सी पीसमध्ये येणार आहे आपले डिझाईन्स, प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार. 1600 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. आणि काय काय लोकांना आज असती डिझायनरमध्ये पण बांधणी हो का आपल्याकडे बघा, जे की तेच आपले पेस्टल कलरमध्ये बघा, पेस्टल कलरमध्ये डिझायनर बांधणी आहे, जे की मार्केटला ही साडी तुम्हाला 1600 रुपयाला बसणार आहे गेला गेले तरी. आणि आपल्या इथे धमाकादार ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये रक्षाबंधनचे मात्र 890 रुपयाला किमतीला ही डिझायनर साडी बसणार आहे, 890 रुपयाला. हे बघा त्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते, ठराविक 4-5 कलर येणार आहे जे की तुमच्या समोर आहे. आणि ह्याच्यामध्ये डार्क कन्सेप्टमध्ये पण आहे बघा, डार्क बांधणी, बांधणीमध्ये डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये बंदेजमध्ये म्हणा की डार्कमध्ये. हे बघा जे की मार्केटला तुम्ही ही गेला गेला एकदम उत्तम क्वालिटी मार्केटला याच्यामध्ये कॉपी सुद्धा पण आलेली जे की 700 750 रुपयाला विकते. आपले तशी क्वालिटी त्याच्यामध्ये कसं हे क्वालिटीवर पण असते काही काही. मार्केटला गेले गेले तरी 2900 आपले 1990 रुपयाला साडी भेटणार आहे बंदेजची साडी बांधणीमध्ये. साडी तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे बघा. हे बघा जे की आपल्याला आता रक्षाबंधनचे स्पेशल ऑफरमध्ये तुम्हाला 990 रुपयाला किमतीला ही साडी बसणार आहे बघा. बघा याच्यामध्ये कलर बघायला गेले तर बघा 8 ते 10 कलर येणार याच्यामध्ये. कलर पण व्हेरिएशन तुम्ही बघू शकते, एकदम खूप छान छान कलर आहे बघा डिझाईन साडी बंदेजमध्ये. हे बघा एकदम खूप भारी साडी आहे ते बघा.
तर आपण इथे फॅन्सी साड्यांचं कलेक्शन कव्हर करत आहोत द्वारकादास शामकुमार तळेगाव ब्रँचमधलं.
ले इनले बरं
खूप सुंदर सुंदर असं रक्षाबंधन स्पेशल आपण साड्यांचं कलेक्शन पाहत आहोत.
बनलेलं डायरेक्ट बनलेलं बन
तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे फॅन्सी साड्यांमध्ये.
बाबा. आता बघा ही जे साडी दाखवतोय ही पण डिझायनर मध्ये साडी आहे, पर ह्याच्यामध्ये काय आपले ऑफरमध्ये आलेले साड्या फायद्यात आलेले आहे, जे की कस्टमरचे त्याच्यामध्ये फायदे. आणि याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे, एक 200-250 साड्या आपल्याकडे आहे. मार्केटला गेले गेले तर तुम्हाला ही 2590 रुपयाला साडी बसणार आहे. आपल्या इथे आता रक्षाबंधनचे स्पेशल ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी मात्र 1290 रुपयाला किमतीला डिझायनर साडी भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक मिक्स डिझाईन येणार आहे, प्रत्येक डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे डिझाईन्स येणार आहे याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता मिक्स डिझाईन येणार आहे, जे की 3-3, 4-4 हजार रुपये साडी. आता बघा ही साडी क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम बघा प्रीमियम क्वालिटी ही डिझाईन आहे साडीची बघा. मिक्समध्ये डिझाईन येणार, मिक्समध्ये आलेला आहे बघा.
मात्र 1290 रुपयाला किमतीला ही साडी डिझाईनर तुम्हाला भेटणार आहे तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, जे की आता गौरी गणपती रक्षाबंधनसाठी स्पेशल ऑफर चालू आहे. त्याच्यामध्ये 2500 रुपयाची साडी मात्र 1290 रुपयाला किमतीला. आणि लेबलसुद्धा दाखवून द्या, काय काय ना काही वाटतंय, लेबल पण आपले वेगळं असते. बघा 2500 रुपयाची साडी मात्र 1290 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार आहे, मिक्समध्ये डिझाईन्स येणार आहे, जे की बघू शकते. लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये, जे की तुम्ही लवकरात लवकर दुकानात व्हिजिट करा आणि या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. एकदम खूप भारी भारी साड्याचं कलेक्शन आहे, मात्र 1290 रुपयाला किमतीला. हे बघा मात्र 1290 रुपयाला किमतीला. हे बघा कलकत्ता वर्कची डिझायनर साडी बघा, कलकत्ता वर्कची डिझायनर साडी एकदम खूप चांगली, म्हणजे आपल्या हेवी रेंजमध्ये साडी येते आणि खूप छान कापड आहे त्याचे कलकत्ता वर्कमध्ये. साडी तुम्ही बघू शकता एकदम पेक साडी आहे म्हणून आपल्याला असं वाटतंय पेपर वगैरे निघालेलं आहे. जे काही रक्षाबंधनला डिझायनर साडीचं पण कलेक्शन एकदम खूप भारी भारी आहे. ही जे साडी आहे ते तुम्हाला दाखवतो, कलकत्ता वर्कमध्ये साडी आहे. मार्केटला तुम्हाला ही 2990 रुपयाला साडी बसणार आहे. आपल्या इथे रक्षाबंधनचं स्पेशल ऑफर चालूमध्ये तुम्हाला मात्र 1890 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्ही बघू शकते बघा, हे बघा कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही. कलर वगैरे पण एकदम खूप भारी भारी कलर आहे. 1890 पासून तुम्हाला स्टार्टिंग आहे कलकत्ता वर्कमध्ये साडी. ह्याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे वेगळे येणार तुम्हाला. आणि हे बघा ह्याच्यामध्ये पण आपल्याला हे पण आहे ऑर्गन्झा टाईपमध्ये फॅन्सी लुकमध्ये शिमर कापडमध्ये हे बघा, हे पण डिझायनर साडी आहे बघा कलकत्ता वर्कमध्ये. हे त्याच्यापेक्षा थोडे चांगली क्वालिटी, उत्तम क्वालिटीची साडी आहे डिझायनरमध्ये. बघा साडीची याची मार्केटला तुम्हाला गेला गेलं तरी रेट याची तुम्हाला जवळपासून एक 3,500-4,000 रुपयेपर्यंत तुम्हाला म्हणजे 4,000 4,500 रुपये तुम्हाला भेटणार. आपल्या इथे रक्षाबंधन ऑफरमध्ये मात्र 2890 रुपयाला किमतीला साडी भेटणार तुम्हाला डिझायनर साडीमध्ये. बघा डिझायनर साडीमध्ये आहे. हे बघा ह्याच्यामध्ये प्रत्येकची डिझाईन वेगळे वेगळे असणार, कलर असले तर कलर पण भेटून जाणार तुम्हाला. हे बघा डिझायनरमध्ये ह्याच्यामध्येच बघा ही पण डिझाईन्स आहे, ही पण आपले सेम प्राइसचीच आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहे बघा, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि खूप भारी डिझाईन्स आहे बघा. हे बघा, हे बघा डिझाईन्स बघा, डिझायनर साडीची आहे आपली ही, जे की मार्केटला ही साडी तुम्हाला 4,500 रुपयाच्या खाली साडी नाही भेटणार. आपल्या इथे ऑफर आहे रक्षाबंधनला, ज्यांना काठपदर साड्या जे घालून घालून बोर झाले त्यांना म्हणजे ऑप्शनसुद्धा म्हणजे भरपूर व्हेरायटी कलेक्शनसुद्धा आहे इथे. बघा ही डिझायनर साडी मात्र 2800 2990 किमतीला तुम्हाला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण एकदम बॉर्डर वगैरे वेगळं वेगळं आहे. कलर व्हेरिफिकेशन पण खूप आहे बघा, डिझाईन्स पण खूप आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवताना एवढे दाखवत येते, दुकानात आल्याने तुम्हाला याच्यामध्ये भरपूर सारे व्हेरायटी भेटणार आहे. हे बघा, हे पण एम्ब्रॉयडरी वर्कचे साडी आहे बघा, एकदम खूप भारी साडी आहे. कलर पण एकदम खूप सुंदर पिस्ता कलरचे. मार्केटला तुम्हाला ही साडी 3500 रुपयाला बसणार. आपल्या इथे ऑफर चालू आहे, एकदम भन्नाटेदार ऑफर चालू आहे. तेच ऑफरमध्ये तुम्हाला मात्र 2090 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार तुम्हाला. जे साडी तुमच्या समोर आहे ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण वेगळे वेगळे आहे खूप सारे. हे बघा, मात्र 2090 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. <clears throat> बघा, ह्याच्यामध्ये थोडे असं फॅन्सी लुकमध्ये बघा, हे नेट टाईप कापड आहे, नेटमध्ये समजा किंवा डिझायनर साडी बघा. हे बघा, मार्केटला तुम्ही ही साडी 3290ला बसणार आहे. आपल्या इथे ऑफर चालू आहे, ते ऑफरमध्ये तुम्हाला 1890 रुपयाला किमतीला साडी बसणार आहे बघा, 1890 रुपयाला. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण आहे बघा, खूप छान छान. आणि रजवाडी पॅटर्नमध्ये पण आपल्याकडे खूप सारे चांगले चांगले बघा ऑप्शन आलेले आहे लोकांना. म्हणजे ऑप्शन तळेगावला अगोदर कुठेही असं रजवाडी पॅटर्नमध्ये साडी नाही होते आणि एवढे खूप छान भरलेले डिझाईन्स वगैरे पण जशी पाहिजे त्यांची म्हणजे आवडीची साडी भेटत नव्हती. आता आपल्या इथे ऑफरमध्ये आलेले साड्या बघा, 4500ची रजवाडी सिल्कची साडी ही दाखवत आहे, मात्र 3250 रुपयाला बसणार ही साडी रजवाडीमध्ये. याच्यामध्ये तुम्ही डिझाईन्स वगैरे पण बघू शकते, डिझाईन्स प्रत्येकाचे वेगळे वेगळे येणार आणि वेगळे वेगळे रेट येणार. त्यामध्ये 2500 पासून रजवाडी पॅटर्न सिल्क साडीमध्ये स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे. आणि हे बघा सगळे वेगळे वेगळे, हे बघा जे की 3000, 3200 रुपये, 3300 रुपयाचे हे साड्या रजवाडी दाखवतो तुम्हाला मी. एकदम खूप भारी भारी कलेक्शन आहे बघा. कलर वगैरे पण एकदम खूप छान छान कलर आहे बघा रजवाडी पॅटर्नमध्ये. हे बघा, हे काश्मीरी वर्कमध्ये साडी आहे बघा, काश्मीरी वर्कमध्ये, काश्मीरी वर्क जे की मार्केटला तुम्ही हे गेला गेले ना साडी काश्मीरी वर्कची, तुम्हाला 6,000-6,500च्या खाली ही काश्मीरी वर्कची साडी नाही भेटणार आहे. डिझायनर साडीमध्ये साडी मार्केटला तुम्हाला भेटणार ते आपल्याला 4150 रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे. याच्यामध्ये फुल ऑल ओव्हर काश्मीरी वर्क केलेलं आहे. याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता तुम्ही, कलर वगैरे पण खूप छान छान आहे बघा, कलर वगैरे पण हे बघा, हे बघा खूप भारी भारी डिझाईन्स आहे, एकदम छान छान कलर आहे. आणि लवकर लवकर दुकानात या, व्हिजिट घ्या आणि हे ऑफरचे ऑफर लाभ घ्या लवकर लवकर. आणि व्हेरायटी वगैरेचं तुम्ही लवकर लवकर जेवढे लवकर आले तेवढे तुम्हाला व्हेरायटी वगैरे जास्त ऑप्शन पाहिजे तेवढे कलर भेटून जाणार.